नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आहे. मी एक खेडेगावात राहतो. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले आहे. मला एक साला आणि एक साली आहे. नुकतेच माझ्या साल्याचे लग्न झाले. मी त्या दोघांना माझ्या गावी रसपोळ्या खायला बोलावले. साल्याची बायको दिसायला खूप सेक्सी दिसते. तिला बघून कोणाचाही बुल्ला ताठ होईल एवढी सुंदर. दुसऱ्या दिवशी ते आले. माझ्या साल्याला दारूचा खूप नाद आहे. दुसऱ्या दिवशी ते आले. आम्ही खूप गप्पा मारल्या आणि संध्याकाळी साल्याला खूप दारू पाजली. साला एका खोलीत जाऊन झोपला. मग काय, मला त्यांच्या बायकोचे रूप बघवत नव्हते. वाटत होते तिला कचकच झवावं, पण हिंमत होत नव्हती. मग आम्ही सगळे गच्चीवर झोपायला गेलो. साला आणि त्याची बायको खाली झोपली, पण मला काही झोप येत नव्हती. मला तिचा गोरा गोरा रंग, छोटे छोटे थानं, लिपस्टिक लावलेले होठ दिसत होते. मी खाली गेलो. त्यांचा रूम बघितला. रूममध्ये दरवाजा उघडाच होता. साला सोफ्यावर गाढ झोपला होता. त्याची बायको पलंगावर झोपली होती. लाल गाऊनमध्ये ती खूप सेक्सी दिसत होती. मी लाईट बंद केला आणि अंधाराचा फायदा घेत पलंगावर जाऊन तिच्या पाठीमागे जाऊन तिच्या बाजूला झोपलो आणि तिच्या अंगाचा वास घेऊ लागलो. तेवढ्यात तिने तोंड माझ्याकडे केलं आणि माझ्या अंगावर हात टाकला. तिला वाटलं तिचा नवरा आहे. मग मी पण तिच्या अंगावर हात टाकला आणि तिच्या ओठांवर किस करू लागलो. ती गाऊनवर होती. मी तिचे थानं दाबू लागलो. छोटे पण फार कडक होते. मी गाऊन वरती केला आणि मांडीवरून हात फिरवू लागलो. तिने निकर घातला नव्हता. मी लगेच हात तिच्या फोद्यावर नेला आणि फोदा फार मऊ होता. केस फारसे नव्हते. आता माझ्या बुल्ला मला काय बसू देईना. मी तिचा गाऊन वर केला आणि माझा बुल्ला तिच्या फोद्यावर ठेवला आणि जोर लावला. पण तो काय आत गेला नाही. तिचा फोदा फार टाईट होता. मग मी थोडा तुक्का लावला आणि जोर लावला. बुल्ला लगेच आत गेला. खूप टाईट फोदा होता तिचा. तिने मला आवळून.